माझ्या शिवबार माझ्या राजा.
बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, व्यासदेव भगवान की जय, जय जय श्री राधे श्याम. चला असुदा, शंकर परमात्म्याला भेटण्यासाठी भगवान परमात्मा रडू लागले. रडत असताना एवढं रडले एवढं रडले की त्याच्या रडल्यानं त्याचा घसा बसला आणि त्या ठिकाणी आता परमात्मा अस्तळून रडत आहेत, फुंदू फुंदू रडत आहेत. मग हे फुंदत असताना, हे अस्तळत असताना झालं असं की तो असणारा शंकर परमात्मा बाहेर बसलेला लक्षात आला, ध्यानात आलं, सकाळी माझ्या बाळाला कोणीतरी पाहिलं होतं, त्याचीच नजर लागली असेल. मग नजर काढण्यासाठी, दृष्ट काढण्यासाठी काय केलं पाहिजे? मग कुणाला दृष्ट काढता येते का? दृष्ट काढून पाहिली तरी देखील नाही. मग म्हणे आता कायच केलं पाहिजे. हा, एक जण म्हणलं कोणी पाहिलं होतं ते भेदरलं असेल, मग बाहेरचं वगैरे ज्याला कळतंय त्याच्याकडे जा, बाहेरचं आहे का, बाहेरचं कोणी पाहतंय का असं विचारण्याकरिता कोण नंदराणी बाहेर आली. आणि नंदराणी बाहेर आल्याच्या नंतर समोरच दिसला तो बाबा. कोण? जो सकाळपासून आपल्या दारात आपल्या कन्हैयाचं भेट घ्यायची, दर्शन घ्यायची, त्याला मला पाहायचंय असं म्हणणारा शंकर परमात्मा. असा शंकर परमात्मा त्या ठिकाणी होता. आणि त्या शंकर परमात्म्यानं कडं पाहिलं यशोदा मातेनं. आणि बाबा सांगा सांगा म्हणले, तुम्हाला बाहेरचं काही कळत का? बाबा म्हणले बाहेरच काय, अरे आतलंही सांगतो. हा, अंगारा करू धोपारा करू, गुण नाही आला तर मी काय करू, असं म्हणणारे बरेच बाबा आहेत. परंतु सगळ्या जगाचा लय करणारा हा परमात्मा कोण? शंकर, शिव. असा असणारा परमात्मा, असा असणारा शिव तत्व ते म्हणतं, आव बाहेरच काय, आतलं देखील पाहतो, आतलं देखील कळतं. मग सांगा ना काय झालंय माझ्या कन्हैयाला? ते म्हणले तो रडायचा राहील, मग त्याला माझ्यापर्यंत घेऊन यावं लागेल, त्यांच्यापर्यंत घेऊन यावं लागेल. मग यशोदा मातेला त्यांच्यापर्यंत नाही नाही म्हणली बहीण तुम्हाला, बहीण म्हटलं की परत त्याला यांना रडायला सुरू करावं. असं करता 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 बराच असणारा कालखंड बराच वेळ निघून गेला आणि आता नाईलाजानं रडता राहीना ना बाळ, म्हणून त्या जोग्याच्या हातात दिलं. शंकर परमात्मा श्रीकृष्ण परमात्म्याची आस लावून चौऱ्याऐंशी खांबाच्या वाड्याच्या दारात बसले, म्हणून आजही त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे आणि त्या महादेवाला आशेश्वर आस लावून बसले ना कन्हैयाच्या दर्शनाची, म्हणून आशेश्वर या नावाने आजही त्या ठिकाणी प्रकट आहेत. आशेश्वर भगवान की जय. श्री राधे. असा आशेश्वर परमात्मा आजही आपल्याला पाहायला मिळतो. पाहिलं, जवळ घेतलं, कन्हैयाचं दर्शन घेतलं, कन्हैयाला निहाळून पाहिलं आणि नंतर याच कन्हैयाला पाहून आशीर्वाद देऊन जुग जुग जीवे मैया तेरो नंदलाल, जुग जुग जीवे मैया तेरा नंदलाल. तेरा नंदलाल मैया तेरा नंदलाल,
तेरा नंदलाल मैया तेरा नंदलाल,
तेरा नंदलाल मैया तेरा नंदलाल,
तेरा नंदलाल मैया तेरे नंदलाल,
जुग जुग जिये मैया तेरा नंदलाल, जुग जुग जिये मैया तेरा नंदलाल,
जुग जुग
तेरे नंदलाल,
जुग जुग तेरे मैया तेरे नंदलाल.
तेरा नंदलाल. जुग जुग जीवे मैया तेरा नंदलाल. तुझा हा असणारा कृष्ण कन्हैया जो आहे ना तो युगा युगापर्यंत नव्हे नव्हे तर अखंड असणार त्याला आयुष्य प्राप्त हो. हातात दिल्याबरोबर भगवंतानं रडायचं थांबवलं आणि रडायचं थांबवलं आणि आता शंकर परमात्मा रडायला लागले. कारण की जोपर्यंत आपल्या या जीवाला त्या शिवात आपलं पदार्पण होत नाही, जोपर्यंत जीव शिवाचं ऐक्य होत नाही तोपर्यंत त्याचं वर्णन करत असताना जीव शिव ऐक्य झाल्याच्या नंतर कशी अवस्था प्राप्ती होते. हरी कंठ प्रेम दाटे नयनी नीरद,
कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, प्रेम दाटे नयनी नीर लोटे. आ कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे.
हृदय प्रगटे राम रूप राम रूप, हृदय प्रगटे राम रूप
राम रूप. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे.
कंठामध्ये ज्यावेळेला प्रेम दाटून येईल ना माय बाप, निष्काम कर्म, निष्काम म्हणजेच कुठलंही अपेक्षा रहित ज्यावेळेला त्या भगवंतावरती आपण प्रेम करायला लागू ना, आणि ज्यावेळेला त्याची प्राप्ती होते ना मायबाप, त्यावेळेला अश्रू ओढायला लागतात. कंठी प्रेम दाटे नयनी नीर, नीर म्हणजे पाणी, नीर लोटे आणि हृदयी प्रगटे रामरूप. ज्यावेळेला हृदयामध्ये रामरूप प्रगट होतो ना, त्यावेळेला कंठामधून अश्रुधारा ओढायला लागतात. मग अश्रुधारा ओढत असताना असं झालं की त्या ठिकाणी कन्हैया रडायचा थांबला आणि हे असणारे भोले बाबा रडायला लागले. एवढ्यावर थांबले नाही, गेले भोले बाबा. आणि नंतर आता काय झालं तर स्तनामध्ये विष भरून एक असणारी राक्षसीन आली. राम जन्मामध्ये एक राक्षसीन मारली. राक्षसिनी पासून त्या ठिकाणी काय केलं, सुरुवात केली, उद्घाटनच केलं. कोणापासून? राक्षसनीपासून. कोणत्या जन्मात? राम जन्मामध्ये. आणि कृष्ण जन्मातही उद्घाटन कोणापासून केलं? कृष्ण जन्मात उद्घाटन हे त्या परमात्म्यानं पुतणेपासूनच केलं. हा, पुतना कोण होती? पुतना ही बलिराजाची कन्या होती, जिचं नाव रत्नमाला. अशी असणारी रत्नमाला बलीची कन्या. ते स्वरूप ज्यावेळेला गोंडस असणारं ते बाळ पाहायला मिळालं, एवढं सुंदर असणारं स्वरूप त्या भगवंताचं, बटू वामनाचं स्वरूप इतकं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं. त्याच्या स्वरूपाकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटत होतं की आपल्या असणारा मुलगा जर असा असता. कोण? रत्नमालेच्या रत्नमालेच्या अंतःकरणातला भाव आहे. हा, एक असणारी स्त्री त्या ठिकाणी म्हटली होती स्वामी विवेकानंदांना, ऐका स्वामीजी, तुमच्यापासून मला तुमच्यासारखा दिसणारा, तुमच्यासारख्या गुण असणारा मुलगा मला हवाय, तुम्ही माझ्याशी विवाह करा, लग्न करा. त्यावेळेला स्वामीजींच्या मुखारविंदातलं वाक्य मायबाप, स्वामीजी काय म्हटले माहितीये? काय म्हटले स्वामीजी? अरे तुला जर अपेक्षितच असेल माझ्यासारखा मुलगा तर माझ्याशी विवाह करायचा. मी ब्रह्मचारी व्रताचं पालन करून आहे आणि माझ्या ठिकाणी माझं ब्रह्मचर्य भंग करून तुझ्यासोबत मी लग्न करेल, आणि ती तर लांबचीच गोष्ट आहे. आणि आपल्याला माझ्यासारखाच गुणी ज्ञानी, कारण की संतांचे अपत्य नव्हते संत, संतांचे मुलं संत कधी झाले नाही, होतच नाही, असं या ठिकाणी पाहायला मिळतं. महाराजाचे महाराजाचे मुलं महाराज झालेले पाहायला मिळतात का? नाही. तसेच स्वामीजी म्हटले तर माझ्यासारखा सुशील मुलगा तुम्हाला अपेक्षित आहे माझ्याकडून आणि मला पतिरूपाने तुम्हाला प्राप्त करायचंय, तर ऐका ना, मला तुमच्या पदरात घ्या मुलगा म्हणून, हे मागणं आहे त्यांचं. तसं या ठिकाणी या बलीची असणारी कन्या रत्नमाला, तिच्या अंतःकरणामध्ये भाव प्रगट झाला. कोणता? किती असणारा गोंडस बाळ आहे, किती सुंदर दिसतंय, मी काय केलं पाहिजे तर याला आपला पुत्र म्हणून स्वीकार केलं पाहिजे. पुत्र म्हणून स्वीकार करत असताना ज्याला असं अंतःकरणामध्ये भाव प्रगट झाला की यानं माझा पुत्र व्हावा, माझं दूध प्राशन करावं. सुंदर असा शृंगार केला पुतना मावशीनं आणि गोकुळाच्या दिशेनं निघाली. कंसाला असणार सांगितलं, हे पाय दादा, तुझा असणारा तुझं लागी वधी उपजला मजा आधी, आणि तो गोकुळामध्ये वाढतोय असं योग महिने सांगितलं होतं. त्याला संपवण्यासाठी मी जाते आणि मी गेल्याच्या नंतर त्याला विष घालून मारते. मग काय केलं, तीन महिन्याच्या आतले बालक, तीन महिन्याच्या आतले बालक त्या ठिकाणी मारायला सुरुवात केली. का?
तीन तीन महिने म्हणजे कोणते? रज, तम आणि सत्व. या त्रिगुणामध्ये जर आपण जीवरूपा जीव आपण त्रिगुणामध्ये अडकलो तर काय होतं? तर ती पुतना रूपी पौर्णिमेच्या दिवशी आली पुतना रूपी आशा. आशा बरं, हा, भगवान परमात्मा आल्याबरोबर आशेला मारलं. आशा म्हणजे आशा म्हणजे आपल्याला आस, अपेक्षा, समोरच्याकडून काहीतरी हवंय, समोरच्यानं मला हे दिलं पाहिजे, कितीही देत राहिलं आशा, याला आशा म्हणतात. किती देत राहिलं तरी समोरच्याकडून परत अपेक्षा वाढते, याला आशा म्हणतात. अशी असणारी आशा भगवान परमात्म्याने पौर्णिमेचा दिवस होता आणि पौर्णिमेच्या दिवशी रा त्या असणाऱ्या राजाला सांगितलं आणि निघाले. आगासुराचा सल्ला घेतला, कंसाला दंडवत प्रणाम केला आणि निघाली गोकुळाच्या दिशेनं. दादा जाते, सुंदरसा शृंगार केलेला आहे आणि जात असताना त्या ठिकाणी असं असणार पाहिलं तिनं, जे बालक लहान लहान होते, तीन महिन्याच्या आतले होते, त्यांना आपल्या असणाऱ्या स्तनाजवळ असं धरलं की त्यानं त्या स्तनातल्या विषाच्या प्रभावानं भुरळून जावं, भुरळून.
पूतना मावशी असणारी त्या ठिकाणी कन्हैयाला घेतलं. बाळाला असणार उचललं आणि गोशाळेमध्ये नेलं. त्या असणाऱ्या पुतना मावशीने बाळाला उचललं आणि त्या ठिकाणी भगवंताने स्तनाला लावलं. स्तनाला लावल्याच्या बरोबर पूतना मावशी त्या असणाऱ्या दुधाचं प्राशन केलं, दूध ओढायला सुरुवात केली. नुसतं दूध ओढलं नाही तर असणार विष प्राशन केलं. पंचप्राणाला ओढ दिली आणि पंचप्राण ओढायला लागल्याच्या नंतर कृष्णा मावशी, पुतना मावशी काय म्हणते? पुतना मावशी म्हणते, कृष्णा सोड, कृष्णा सोड, कृष्णा सोड. तरी देखील भगवंत सोडत नाही.
माझ्या शिव बार माझ्या राजा.